नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अप्पी आमची कलेक्टर मालिका सध्या रंजक वळणावर आहे. गेल्या काही दिवसांपासून अर्जुन सतत अप्पीचा शोध घेताना दिसतोय. शेवटी अमोलच्या हट्टापायी त्याने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अर्जुन नरसोबाच्या वाडीला जातो. त्याने त्या ठिकाणी रस्त्याजवळ एका मुलीला पाहिलेलं असतं. रस्त्याच्या कडेला असलेल्या खाद्यपदार्थाच्या गाडीवर काम करणाऱ्या या मुलीचं नाव असतं दीपा. यावेळी अर्जुन तिच्याबद्दल आणखीन जाणून घ्यायला उत्सुक होतो. दीपाचा रांगडा स्वभाव पाहून तो चांगलाच प्रभावित होतो. त्यात ती मुलगी दिसायला अगदी अप्पीसारखी असते. ती एका माणसाला झाऱ्याने मारण्याची धमकी देते आणि त्याच्याकडून पैसे घेण्याचा प्रयत्न करते. हे बघून अर्जुन संभ्रमित आहे. कोण आहे ही मुलगी? तिच्या कुटुंबाची पार्श्वभूमी काय आहे हे जाणून घेण्यासाठी तो तिचा पाठलाग करतो. पाठलाग करताना अचानक ती त्याच्यासमोर येऊन विचारते, तू माझा पाठलाग का करत आहेस? अर्जुन खोटं सांगतो की त्याला वाटतं ही त्याची नातेवाईक आहे. मात्र तिच्या वागणुकीतून आणि बोलण्याच्या पद्धतीतून अर्जुनला जाणवते की ही अप्पी नसावी. या दरम्यान घरी पत्रकार अमोलला त्याच्या आईविषयी प्रश्न विचारतात. अमोल गोंधळून जातो. हळूहळू त्याच्या मनात भीती निर्माण होते की अप्पी आता या जगात नाही. या सगळ्या गोंधळामुळे अमोल रडायला लागतो. त्याचवेळी चिंचुकेचा अर्जुनला फोन येतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अप्पीच्या अपघाताचा तपशील अहवाल मागितला आहे आणि तो उद्या सादर करायचा आहे. अर्जुनवर एकाच वेळी अनेक प्रश्नांचा भार पडतो. अप्पी जिवंत आहे का? असेल तर कुठे आहे? नसेल तर अमोलला काय उत्तर द्यायचं? अर्जुन ठरवतो की तो अप्पीला परत आणणार. अप्पी परत येणार. अर्जुन आता दीपाला भेटून काही दिवस फक्त अमोलची तिने अप्पी व्हावं यासाठी प्रयत्न करणार आहे. दीपा घरी आल्यामुळे अमोल आणि घरची मंडळी आनंदात आहे. सगळे तिच्यावर प्रश्नांचा भडीमार करणार आहेत. पण मालिकेचा हा नवीन प्रोमो पाहून नेटकऱ्यांनी यावर संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. सगळ्या मालिकांमध्ये एकच ट्रॅक सुरू आहे. बकवास. अजून काय अपेक्षित होतं? आता सिरियल सहा महिने तरी चालेल. कोणी पाहत का ही सिरियल? याने टी आर पी वाढणार आहे का? तो पण जाईल. एका ऑफिसरला वडे तळताना पाहणं बाकी होतं. केले चालू डबल रोल आता. लोक मूर्ख आहेत की लेखक? कोण आहेत निर्माते? नॉर्मल आहेत का ते? अशा प्रतिक्रिया नेटकऱ्यांनी या प्रोमोवर दिल्या आहेत. आपल्याला अप्पी आमची कलेक्टर या मालिकेची ही नवीन अपडेट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब.